नमस्कार मंडळी, स्वागत आपल्या चैतन्यमय कोकण या चॅनलमध्ये. आणि आज आपण आपल्या गावी आलेलो आहोत. शिवाय आपल्या गावचा रस्ता, गावची परेड तुम्हाला पाहायला मिळाली असेल, मिळेल. कशी आहे आपली आजची व्हिडिओ ती नक्की सांगा कमेंट करून. चला, नमस्कार मंडळी, नाव तुम्ही बघितलं असाल. पुन्हा एकदा गावाला आलोय. सकाळची जवळजवळ सहा वाजायला आलेले आहेत. धुक्याने नटलेला असा आपला हा कोकण मला माहीत नाही मोबाईलच्या क्लिअरिटीमुळे दिसत असेल की नाही प्रॉपर, परंतु चारी बाजूने सगळीकडे धुकं पसरलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की आपलं जे निगडे गावचं जे कमान आहे आतमध्ये येण्यासाठी, तिथून आपण आतमध्ये आलेलो आहोत. आणि आता आपल्या घरी जायला आपण चालत निघालेलो आहोत बऱ्याच वर्षानंतर. एरवी कधी एवढं खूप वर्ष झाले असतील चालत आलेल्याला. नेहमी आम्ही आलो तरी साडेचारच्या आसपास दापोलीमध्ये पोचतो, परंतु आज गाडी रात्री लवकर निघून सुद्धा लेट आलेली आहे. योगायोगाने आपली लाल परी लागलेलीच होती स्टॉपवरती, तिच्यात बसलो आणि होंडा फाटा जो आहे समोर आपल्याच गाव, तिथे तिच्या समोर बस स्टॉपवरती उतरून मग इथून आता घरी चालत निघालेलो आहे. आज तुम्हाला मी जर तुम्हाला आवाज येत असेल बऱ्यापैकी निरनिराळे असे जे काही पक्षी आहेत ना आता ओरडतात, त्यांचा छान असा आवाज येतोय. चिमण्या आहेत, कोकम कोंबडा ओरडतोय, खूप सारे आहेत.
चला तर अजून बघूया पुढे. थोडासा व्हिडिओ कदाचित तुम्हाला फाटल्यासारखी दिसेल, परंतु हा पूर्ण भाग धुक्याने भरलेला आहे आणि आजूबाजूला पण तेवढं धुकं पसरलेलं आहे. या बाजूला पण आहे. अजून एक कर्कश करणाराच आवाज चुनचुन्याचा तुम्हाला येत असेल. आणि ही आहे बाबांची बाग. अजून पण आंबे याच्यावरती आहेत आतमध्ये. उतरवले की नाही पण काय कळत नाही आहे मला. ही अशी आतमध्ये जाण्यासाठी एक कुंपणावरती लावलेली एक कवाडी असते आणि पूर्ण जंगल सध्या. हे बघा, इथे पण एक आहे झाड छोटंसं, बारीक बारीक लागलेले आहेत त्याच्यावरती आंबे. बघूयात अजून. हे सफेद सफेद फुलं जवळजवळ मोकळ्या मैदानामध्ये भरपूर ठिकाणी फुलं आलेली आहेत आज. सध्या ज्या ठिकाणी मी आहे तो आहे पारकोल, या एरियाचं नाव आहे. आणि पारकोल हा जो चढण आता मी आता चढतोय, जर तुम्हाला दिसत असेल, चढण आहे पण पूर्वीसारखा नाही राहिला. पूर्वी हा चढण जो तुम्हाला दिसतोय तो चढण्यासाठी नाही म्हटलं तरी घाम निघायचा, धमच्या एवढा होऊन जायचा. हा चढण खालपासून तिथपर्यंत आहे. एका आपण काय बोलतो त्याला, एका मोशनमध्येच न थांबता चढायला खूप महागात पडायचं. आता डांबरीकरण झालंय, खोदकाम झालंय. सो ओ त्याच्यामध्ये चढायला तर इझी पडतंय.
गावाला आल्याच्या नंतर हा स्मेल, सुगंध येतोय मातीचा, आनंद आहे, आनंद आहे. आयुष्यात कितीही करा, आपलं गाव मात्र सोडू नका. खूप सारे लोक भेटतात जे कस्टमर आहेत आपले, मग भले ते मारुतीचे असतील, टाटामधले असतील, त्यांच्या वाडवडिलांनी खूप मोठी चूक पहिली केली, कायमचे स्थायिक झाले आणि आपल्या कोकणाला, आपल्या स्वतःच्या मूळ गावाला ते विसरले. ती कहावत आहे ना, चिडिया चुग गई खेत, तसं झालंय ते. पुढे सांगायला नको तुम्हाला. जवळजवळ दीड दोन वर्ष झाले असतील आपण कुठं कुठला पण आता ट्रेकसाठी सध्या गेलेलो नाही आहोत. गड किल्ले म्हणा, बघूया लवकरच लवकर ट्रेक करण्याचा आपण पण प्रयत्न करूया. आणि अजून एक तुम्हाला दाखवतो, ही एक समोर जागा दिसते तुम्हाला, ही अशी जागा घेऊन कंपाऊंड घालून, तर नाही माहिती का विकलेत, कोणाला विकलेत, असो त्यांचा त्यांचा प्रश्न. हे बघा, हे तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला दिसत असेल. मला तर आता पुढचा रस्ता दिसत नाही या धुक्यातून. ही आपल्या कोकणातली सकाळ आहे. आतमध्ये रोडला एक मुलगा सुद्धा एक्सरसाइज करत होता, एकटाच होता. नेहमी बरीचशी लोक सकाळी याच एरियामध्ये एक्सरसाइज करण्यासाठी येतात. आज एकच जण मला दिसला. हे बघा, पूर्ण धुक्याने नटलाय हा.
अद्याप तरी असं काय वाटत नाही आहे. थंडीचे दिवस असते तर आता इथून चालता आला नसता, एवढी थंडी जाणवते या एवढ्या परिसरातून. आजूबाजूने पूर्ण झाडी, खालच्या बाजूला हिरवळ आहे कंप्लीट. बघा, ही सुद्धा जागा कंपाऊंड घालून सेफ ठेवलेली आहे. आता काय माहिती विकलेली आहे की राहिलेली आहे अजून पण कल्पना नाही. काजू आंबा भरलेले आतमध्ये. आणि हे आमचं रस्त्याचं काम, कधी कोण कुठला कॉन्ट्रॅक्टर येतो, काय काम करतो आता पत्ताच नाही त्याचा. येणारा पावसाला काढेल की नाही ह्याच्यावर पण डाऊट आहे त्याच्यावर. हेवी लोडेड गाड्या जाणार तर हे रस्ते राहूच शकत नाही. हे पहा, हे असं ओबड धोबड आणि ह्या समोरून ज्या जात आहेत अशा लोडेड गाड्या जर या ठिकाणी अशा रस्त्यावर चालल्या तर हा रस्ता टिकणार आहे. मधून चाललं तर एक वेळ राहील, परंतु ही जर बाजूची तुम्ही बाजू बघाल, ह्याच्यावर जरासा जरी लोड आला ना तर हे राहणारच नाही. आणि हा कंप्लीट रस्ता हा तुम्हाला दिसतो, हा कंप्लीट रस्ता असा आहे बघा पूर्ण. यात डांबर किती आहे, खडी किती आहे, डांबर म्हणण्यापेक्षा खडीच जास्त आहे. हे बघा ह्या बाजूने कसा आहे तो. आता मध्ये मी येऊन गेलो होतो शिमग्यामध्ये, तेव्हा ह्याच्यावरती बारीक बारीक ही जर तुम्हाला वरती रेतीचा हा जो भुसकाट दिसतो तसा होता, त्याच्यामुळे तो क्लिअर दिसत नव्हता. आता कंप्लीट झालं आहे. सहा महिने किंवा दोन महिने जुना काय जे काय असेल ते कोण म्हणू म्हणूच शकत नाही. कसले शासनाचे पैसे ना आपले पैसे लुबाडायला लागलेत भगवान जाणो.
हा सुद्धा एक एरिया आहे. एक तेवढं जरा चांगलं काम झालं आहे, परंतु हे पावसात काय होणार आहे ते भगवान जाणे. हे बघा, मस्त ब्रिज वगैरे बनवलेला आहे. हा एक पाणथळ एरिया आहे समोर जो तुम्हाला दिसतोय तो. धुकं जास्त आलंय. आता आपण प्रॉपर गावामध्ये एंट्री करणार आहोत. या बाजूला एक आपलं मंदिर आहे. हा आपला बस स्टॉप निगडे गावचा. आणि हा रस्ता गेला वरचेवाडी. हा इकडे वरती पवारवाडीसाठी, वळगाव वगैरे पुढे जाण्यासाठी रस्ता आहे. आणि हे आहे आपल्या गावामध्ये जाण्याचा रस्ता आतमध्ये. आणि हा समोर या ठिकाणी दवाखाना आहे छोटासा. रोज संध्याकाळचे डॉक्टर या ठिकाणी येतात. बघू शकता, अजून पण धुका आहे बाजूला. तर जाऊन फ्रेश व्हायचं हे पुन्हा थोड्या वेळात आपल्याला निघायचं आहे ज्या कामासाठी आपण आलेलो आहोत ते. आणि हा एक रस्ता मधून काढलेला आहे छोटासा गोटणवाडीसाठी. पाहू शकता, हे गोटणवाडीसाठी रस्ता आहे. आणि सध्या आपण आहोत ते पातेवाडीमध्ये. आज आमच्या गावच्या रस्त्याची तुम्हाला परेड, ओळख परेड म्हणून मी दाखवणार आहे पूर्ण.
हे आपलं एक विठ्ठल रखुमाईचं मंदिर, आणखीन एक मातेवाडीमधलं. सुंदर सकाळ देवाच्या भजनाने, कीर्तनाने. ही सकाळ कधीच खऱ्या अर्थाने वाया जात नाही. ज्या ठिकाणी देवाचं नामस्मरण, अखंड नामस्मरण चालू असेल त्या ठिकाणी कधीच कुठलीही वाईट शक्ती आपल्या आडवी येऊ शकत नाही. इकडे पुढे आमच्या नानांचं दुकान आणि ह्या बाजूला आपली आहे शाळा, पाहू शकता तुम्ही. आमच्या टायमाला मोठी मोठी झाडं होती. समोर जी गुलमोहरची तुम्हाला दिसत आहेत, आत्ता मात्र ती झाडं तशी राहिलेली नाही आहेत. अर्थात शाळासुद्धा कम्प्लिटली चेंज झालेली आहे. पूर्वी कौलांची होती, आता सगळ्या गोष्टी चेंज झालेल्या आहेत. दाखवण्यासारखं खूप आहे, वाईट चांगलं. तर हा रस्ता तुम्ही बघाल, ह्याच्यातनं त्याच्यात फरक काय दिसतोय, तर हा हा जुना रस्ता आहे, उकरलेला आहे. हे असे दगडे एका एका बाजूने जेव्हा हेवी लोडेड गाडी जाते तेव्हा ते उडत जातात. आणि आता सध्या ज्या ठिकाणी आहे तो आहे त्या एरियाला आपल्या जाळीशी असं म्हणतात. हे पहा, इकडे त्याच्या डबल धुका आहे समोर. लोकांची भाजवण झालेली आहे. फक्त पाऊस पडण्याची खोटी आहे. पाऊस एकदा पडायला सुरुवात झालं का पेरीला सुरुवात होईल. या ठिकाणी सुद्धा जुन्या आठवणी आहेत क्रिकेटच्या. आणि आहे भलं मोठं पिंपळाचं झाड, खूप पुरातन आणि जुनं आहे.
आणि जे बाजूला तुम्हाला दिसतं इकडे बघा, धुकंच धुकं आहे. आणि हे ते <clears throat> होळीचं मैदान. त्याच ठिकाणी आपली पालखी, देवाची पालखी नाचवली जाते. आणि या ठिकाणी सुद्धा क्रिकेटचे सामने पूर्वी खेळवले जात होते. अर्थात आता कोण तेवढा इंटरेस्ट नाही आहे घेत, कारण सगळी मुलं आता मुंबईला असतात. आणि या ठिकाणी जी आपली एन पी एल खेळवली गेली होती ही पिच, हे आपलं हनुमानाचं मंदिर. तर हा आपल्या वाडीकडे जो रस्ता जातो आतमध्ये वरती तो सुद्धा आहे. आणि हा इकडे एक बोर्ड लिहिलेला आहे उजलवाडीकडे जाण्याचा रस्ता. अर्थात आपलं घर एका कोपऱ्याला आहे, त्याच्यामुळे हा बघा, हा सुद्धा एक पिंपळाचं झाड आहे. थोडी आता ते पाळंमुळं वर आले, त्याच्यामुळे सुधारणा करण्याची गरज आहे. आणि हा खाली रस्ता आपला गणपती विसर्जन जो ढोवा आहे त्या ठिकाणी जातो. सगळ्या राहटी ज्या तुम्हाला दिसत आहेत पूर्वीसारख्या आता राहिलेल्या नाहीत. पूर्वी तुम्ही आज जाऊन वाकून सुद्धा बघू शकत नव्हते. आज आजकाल आतमध्ये पूर्ण दिसते, सगळे झाडे सुकलेली आहेत. आणि हे आहे पिपलबाव, बारमाही पाण्याचा झरा, कधी या. आणि हा रस्ता गेला उजलवाडी, उजलवाडी, मालुसरेवाडी, ब्राह्मणवाडी जाण्यासाठी हा इकडून रस्ता आहे. आणि हा आपल्याकडे जाण्यासाठी रस्ता. बघा, फळं आलेली आहेत.
हो आनंद, उठलो का नाही? या ठिकाणी बाबांची बाग आहे आणि ह्या फायनली आपल्या घराकडे जाण्यासाठी आपण निघालेलो आहोत. फायनली आपण आपल्या घरी हो नो पोचलेलो आहोत. आपलं घर. अये.